नमस्कार, Anjali's Special चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. मी तुमच्यासाठी घेऊन येते रांगोळी क्लास. तर आता हा कोणता क्लास घेऊन येते तर संस्कार भारती सर्व मैत्रिणींना आवडतं, गालीचा आवडतो, काढायची खूप आवड आहे पण जमत नाही आहे, रंगसंगती समजत नाही आहे, कशी घेतली पाहिजे, त्याच्यातले चिन्ह कसे असतात त्याची माहिती नाही आहे, तर कुठले चिन्ह कुठे ठेवले जातात ते माहिती नाही आहेत. तर सर्व चिन्हांची मी तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. त्याचबरोबर रांगोळी कशी पकडली जाते, कशी सोडली जाते हे सुद्धा तुम्हाला त्या क्लासमध्ये शिकवलं जाईल. त्याचबरोबर सर्व बेसिक स्टेप असतात ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. मग आता त्याच्यात कोणते कोणते चिन्ह येतात, कसे येतात, साखळी येते, परत तुम्हाला सांगते जाळी येते. जाळी मी 3 प्रकारची शिकवणार आहे. 9 चिन्ह आहेत, ते कोणते कोणते आहेत ते तुम्हा सर्वांना मी सविस्तर क्लासमध्ये सांगणार आहे. तर आता ही छोटे छोटे गालीचे आहे, त्याच्यात रंगसंगती भरलेली नाही आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी तुम्हाला सविस्तर सगळे रंगसंगती कशी भरली पाहिजे ते सुद्धा तुम्हाला शिकवलं जाईल. अगदी सुरुवातीपासून सविस्तर माहिती देण्यात येईल. त्याचबरोबर तुम्ही प्रॅक्टिस कशी केली पाहिजे, हाताला वळण कसं आलं पाहिजे, प्रत्येक डिझाईन तुमची एकसारखी कशी आली पाहिजे ते सुद्धा तुम्हाला सांगितलं जाईल. त्याचबरोबर त्रिकोण कसे काढले पाहिजे, षटकोन कसे पाडले पाहिजे, गोपद्म कसे असतील, बिंदू कशी, रेषा कशा दिल्या पाहिजे, अर्धवर्तुळ कधी घेतलं पाहिजे, केंद्रवर्धिनी कधी काढली पाहिजे, पट्टा म्हणजे तुम्ही सर्परेषा कशा कधी घेतल्या पाहिजे, परत शृंखला आलं, तुरा आलं तर ते कसं, तर तुम्हाला हे सगळी सविस्तर माहिती मिळेल.